आळेगावातील असणारं पुरातन असं मंदिर श्री खंडोबा देवस्थान ट्रस्ट. पूर्वी खरं तर या मंदिराची एक गावामध्ये जुनं देवघर होतं आणि देवघराच्या माध्यमातून या आळेगावामध्ये जी काही पारंपरिक पद्धतीनं अहिल्यादेवी होळकरांपासून जी काही होलमकाठी मानाची येत असते, त्या काठीचं जे काही जो मार्ग आहे तो मार्ग आळेगावातून जात असतो. संगमनेरवरून निघणारी जी होलमकाठी आहे जेजुरीला ज्यावेळेस जाते तर आळेगावामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव या ठिकाणी होलमकाठीचं स्वागत या ठिकाणी केलं जातं. हे करत असताना खरं तर त्याच काठीच्या बरोबर असणाऱ्या ज्या काही ठराविक प्रासादिक काठ्या म्हणून ज्या ठिकाणी आहेत त्या प्रासादिक काठ्यांमधील असणारी मुख्य काठी खंडोबा देवस्थान ट्रस्ट आळे या देवस्थानची ही मुख्य काठी म्हणून त्या ठिकाणी आपण मान आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतो. तो मान मिळत असताना खरं तर त्याबरोबर अजूनही बाकीच्याही काठ्या त्या ठिकाणी आहेत. सर्व काठ्यांचं स्वागत जेजुरीकर त्या ठिकाणी मोठ्या उत्साहात करतात. आज खरं तर या ज्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा जो कार्यक्रम या ठिकाणी आपण सर्वजण 4 दिवस उद्यापासून संपन्न करणार आहोत. रविवारी उद्या या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. तर त्या पार्श्वभूमीवरती आता या ठिकाणी जवळपास सर्व काम पूर्ण होत आलेलं आहे. पण हे होत असताना उद्या बरोबर 4 वाजता या ठिकाणावरून भव्य असं संगमनेरवरून येणारा जो होलम राजा आहे, होलम राजाचं आगमन पुन्हा एकदा वर्षातनं एकदा होत असतं, परंतु या मंदिराच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा कलशारोहण सोहळ्यानिमित्त दुसऱ्यांदा या आळेगावामध्ये एका वर्षामध्ये येण्याचा मान या ठिकाणी खरं तर आज सर्वांना होत आहे. परंतु हे सगळं होत असताना मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. पण याबरोबर उद्या संध्याकाळी याबरोबर इथून होलम राजाच्या समवेत खरं तर सावरचोळ अकोले या ठिकाणी असणारी एक प्रासादिक काठी आहे, तिचंही या ठिकाणी आगमन होत आहे. त्याचबरोबर पिंपरी पेंढार या ठिकाणची सुद्धा असणारी जी काठी आहे शिवमल्हार काटकर मंडळ पिंपरी पेंढार यांचंही आगमन या होलम राजाबरोबर या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर आगरमाळा येथील असणारा मळगंगा ग्राम प्रतिष्ठान आळे यांचीसुद्धा प्रासादिक जी मानाची काठी आहे तिचंही आगमन या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर आळेगावातली आपली असणारी यजमान काठी जी खंडोबा देवस्थान ट्रस्टची जी आहे ती असं एकंदरीत या प्रासादिक काठ्या 4 व होलम राजाची असणारा मान अशा एकूण 5 काठ्यांची मिरवणूक बरोबर या ठिकाणी 4 वाजता आपण उद्या निघणार आहे रविवारी. आणि उभ्या पेठेने बाजारतळावरून ग्रामपंचायतकडनं पुन्हा एकदा मंदिरापर्यंत या ठिकाणी त्या सर्व काठ्या ग्रामप्रदक्षिणा करून सर्व मूर्तींची कलशाची ग्रामप्रदक्षिणा करून आपण या ठिकाणी येणार आहोत. हे करत असताना खरं तर यामध्ये जो सहभाग आहे हा फार महत्त्वाचा असतो. सहभागामध्ये श्री रेडेश्वर वारकरी शिक्षण संस्था टाळ व भजन पथक यांचाही या ठिकाणी प्रमुख सहभाग असणार आहे. त्याचबरोबर श्री माऊली कृपा प्रासादिक भजनी मंडळ श्री क्षेत्र आळे संतवाडी कोळवाडी, त्याचबरोबर शिवकन्या महिला भजनी मंडळ पिंपळवंडी, हिरकणी महिला लेझिम पथक आळेफाटा, त्याचबरोबर जय मल्हार घोडे व उंट या ठिकाणी त्यांचंही या ठिकाणी आगमन आणि संपूर्ण ग्रामप्रदक्षिणेमध्ये असणार आहेत. त्याचबरोबर DJ सुद्धा आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे. हे सर्व ग्रामप्रदक्षिणा झाल्याच्या नंतर या ठिकाणी काठ्याबरोबर 7-7:30 वाजेपर्यंत पोच होतील. या काठ्यांमध्ये विशेष म्हणजे ज्या महिला कळशा डोक्यावरती घेऊन रथाच्या पाठीमागे ज्या असणार आहेत, तर खरं तर त्याच्यामध्ये सहभाग वाढवण्यासाठी किंवा त्यांना काहीतरी प्रोत्साहन देण्यासाठी ट्रस्टच्या वतीनं आपण खरं तर 11 येवला पैठणी आणि 11 सुवर्ण नथ आपण या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्याचबरोबर उत्तेजनार्थ अजून 11 गणपतीच्या त्या ठिकाणी प्रतिमा आपण अजून ठेवलेल्या आहेत. असे एकूण 33 बक्षिसं लकी ड्रॉद्वारे आपण त्या ठिकाणी करणार आहोत. खरं तर 4 वाजता या ठिकाणी मिरवणूक सुरुवात होईल. त्या ठिकाणी लकी ड्रॉची जी काही कुपनं आहेत त्या ठिकाणी फाडली जातील. ज्या महिला यामध्ये सहभागी घेणार आहोत त्यांचे आपण कुपन फाडून त्या ठिकाणी घेणार आहोत आणि संपूर्ण कार्यक्रमामध्ये सर्व महिला या ठिकाणी सहभागी होतील असं जास्तीत जास्त महिलांनी मी या ठिकाणी आव्हान करतो की या कळशी जो काही कार्यक्रम ठेवलेला आहे ज्या हां, आणि त्याचबरोबर ज्या महिला सहभागी होणार आहेत, ज्यांना कुठल्याही प्रकारचं समजा बक्षीस नाही लागलं तर त्या सर्व महिलांचा सन्मान म्हणून आपण या ठिकाणी श्री खंडोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सन्मान चिन्ह ट्रॉफी देऊन त्या ठिकाणी आपण करणार आहोत असा या ठिकाणी आहे. आणि हे करत असताना संध्याकाळी बरोबर 7-7:30ला या ठिकाणी संपूर्ण काठ्या आल्याच्यानंतर शिवाई महिला भजनी मंडळ शिवनगर यांचं सुश्राव्य असं भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर त्या समोर असणाऱ्या मंडपामध्ये महाप्रसादाचा जो काही कार्यक्रम आहे तो या ठिकाणी संपन्न होणार आहे. दुसरा जो दिवस आहे सोमवार दिनांक 29/4/2024 रोजी सकाळपासून त्या ठिकाणी धार्मिक विधी त्या ठिकाणी चालू होतील. त्यामध्ये देवता जलदिवास, धार्मिक विधी, मूर्तीचा धान्य दिवास आणि संध्याकाळी बरोबर 6 वाजता या ठिकाणी जेजुरी गडाच्या जे काही पायरीचे जे मानकरी आहेत रेणुकाताई शेंडगे जेजुरीकर यांचा या ठिकाणी जागरण गोंधळाचा फार मोठा कार्यक्रम आपण या ठिकाणी सोमवारच्या दिवशी संध्याकाळी ठेवलेला आहे. आणि त्या कार्यक्रमानंतर किंवा कार्यक्रम चालू असताना लगेचच आपण या ठिकाणी अन्नप्रसाद महाप्रसाद या ठिकाणी ठेवलेला आहे. तिसरा जो दिवस आहे कार्यक्रमाचा मंगळवार दिनांक 30/4/2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत सर्व धार्मिक विधी या ठिकाणी होम हवनाचे होणार आहेत. दुपारी 2 ते 6 सुद्धा जे काही होम हवन धार्मिक विधी या ठिकाणी संपन्न होणार आहे. संपूर्ण दिवसभराचा तो कार्यक्रम झाल्यानंतर सायंकाळी बरोबर 6 वाजता जो अभिषेक आहे ते डॉक्टर दिलीप यमुनाबाई किसनराव पाटील भुजबळ IPS म्हणजेच विशेष पोलीस महानिरीक्षक, गुन्हे अन्वेषण विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी अभिषेकाचा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचबरोबर रात्री बरोबर 7 ते 9 हरिभक्तपरायण आचार्य वैभव महाराज राक्षे देहू यांचं हरिकीर्तन होणार आहे आणि हरिकीर्तनाच्या नंतर बरोबर लगेचच या ठिकाणी अन्न महाप्रसादाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. शेवटचा दिवस जो आहे, चौथा दिवस आहे, बुधवार दिनांक 1 मे. 1 मे रोजी सकाळी पहाटे 5 वाजता धार्मिक विधी या ठिकाणी चालू होतील. सकाळी 9 ते 9:30 या दरम्यान मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहणाचा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचबरोबर बरोबर 10 वाजता रामायणाचार्य हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक नागपूर यांच्या शुभ हस्ते आपण बरोबर कलशारोहण कार्यक्रम संपन्न करणार आहे आणि 10 ते 12 या टायमिंगमध्ये रामायणाचार्य हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक यांचं हरिकीर्तन या ठिकाणी होणार आहे. सर्वांनी या कार्यक्रमासाठी, चारही दिवसाच्या कार्यक्रमासाठी या परिसरातील सर्व ग्रामस्थांनी, सर्व नागरिकांना मी विनंती करतो की आपण या चालू असलेल्या मोठ्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा, उपस्थिती दाखवून आपण या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. आणि त्याच ठिकाणी बरोबर दुपारी कीर्तनानंतर आपण काल्याचा जो कार्यक्रम असतो 12 वाजता महाप्रसाद आपण त्या ठिकाणी करणार आहोत, त्याचाही लाभ सर्वजण घेतील अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. बोल सदानंदाचा, भैरवनाथाची, आई अंबाबाईचा.
मी श्री खंडोबा देवस्थान ट्रस्टचा या ठिकाणी एक विश्वस्त आणि सेक्रेटरी म्हणून आपणा सर्वांना आवाहन करतो आहे. आपल्या देवस्थानचा या भव्य दिव्य मंदिराचा कार्यक्रम उद्यापासनं 1 मेपर्यंत या ठिकाणी संपन्न होत आहे. अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे. चांगल्या प्रकारचा कार्यक्रम व्हावा यासाठी सर्व गावकऱ्यांनी आम्हाला या ठिकाणी साथ दिलेली आहे. उद्यापासून होणाऱ्या मिरवणूक असेल किंवा शेवटच्या काल्यापर्यंतचा कार्यक्रम आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवावा आणि या कार्यक्रमाची शोभा वाढावी आणि असंच प्रेम भविष्यकाळामध्ये या देवस्थान ट्रस्टच्या बाबतीत राहावं अशा प्रकारचे मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना आवाहन करतो. आणि सर्व देणगीदार असेल, आपल्या तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके असतील, ज्यांनी ज्यांनी सहकार्य या ठिकाणी केलं आहे तर सर्वांचं मी मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे, उद्यापासून होणाऱ्या चारही दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभाग नोंदवावा अशा प्रकारची आपणा सर्वांना विनंती आहे.